हाय एव्हरीवन, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहे. आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर बघा, मी भांडे लावत आहे. तर दुपारी काही लावणं झाले नव्हते, तर आता संध्याकाळी लावून घेत आहे. तर बघा, सारू पण माझी हेल्प करत आहे. मला टोपलीतले एक एक भांडे देत आहे माझ्याजवळ आणि मी रॅकीमध्ये लावत आहे. तर बघा, माझा मुलगा माझी हेल्प करत आहे. तर आम्ही पटापट असे पूर्ण भांडे लावून घेतले. आणि तर नंतर बघा, सारू सर्वांना हाय आणि नमस्कार घालीत होता. हाय आणि नमस्कार करत होता. हे बघा, सर्व टोपलीतले भांडे लावून झाले होते. नंतर तो टोपली बाजूनं एका साईडला उचलून ठेवीत होता. तर बघा, एका बाजूने ठेवली. तर बघा, नंतर आम्ही आलो वर छतवर. तर बघा, छतवर आलो तर तिकडे बघा, बाजूनं छोटासा मुलगा कसा काम करत आहे, तुम्हाला मी दाखवित आहे व्हिडिओमध्ये. तर इकडे बाजूनं बांधकाम चालू आहे. तर हे बघा, संध्याकाळची वेळ आहे, सर्वांनी दिवे वगैरे लावलेले आहेत. तर बघा, सारूला वर खूप करमतं, कारण की वर वर सर्वजण त्याला दिसतात, त्यामुळे तो नेहमी नेहमी वर येतो. तर हे बघा, सारूंनी तर आज पैसेच फाडले. तर बघा, त्याच्याजवळ 10ची नोट दिली आणि त्यांनी अशी पटकन फाडून टाकली. तर असं वाटलंच नव्हतं की सारू पैसे फाडून टाकेल म्हणून. त्याला सहजच मी दुकानात घेऊन चालली होती चॉकलेट आणण्यासाठी. तर बघा, त्यानं 10च्या नोटीचे 2 भागच करून टाकले. नंतर मग आम्ही बाहेर गेलो. तर बघा, इकडे गणपतीचे आगमन. तर बघा, गणपतीचे आगमन किती मस्त प्रकारे केले. तर बघा, आरती वगैरे करून, तर बघा किती मोठा असा गणपती आणलेला आहे. आणि आज तर आम्ही बाहेर गेलो थोडा वेळ फिरायला. तर बघा, न्यू बेबीला 1 मंथ कंप्लीट झालेला आहे. तर बघा, किती क्यूट बेबी आहे. तर बाळ कसा खेळत होता, मस्त असा खेळत होता. तर बघा, इथं 1 मंथचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. तर बघा, जास्त पण नाही, थोडंच घरगुती असं सिंपल पद्धतीनं केलेलं आहे. तर 1 मंथचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. तर बाळाचा तर फुलांनी सेलिब्रेट केलेला आहे. तर बघा, बाळ किती क्यूट दिसते, खूप छान, खूप गोड बाळ आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.